मधून आता आपण आहे निशाणी बरोबर आणि मस्त एक आवाज आहे एक श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म.
Saileela Mandal Lalbaug
पालखी आता बरोबर आलेली आहे परळला आणि ठिकठिकाणी बघू शकता पालखीच्या स्वागतासाठी जय्यत तयारी तर आहे, पण जसं जे पदयात्री चालणार आहेत त्यांच्यासाठी काय काय ठिकाणी नाश्ता वगैरे आहे, फळं वगैरे फळं वाटप चालू आहेत. इथं आता कलिंगड वाटत आहेत. आपण जाऊ पुढे. आता तिथे ना प्रत्येक ठिकाणी हे पालखीचं स्वागत हे केलं जातं. छान प्रकारे रांगोळी काढली आहे हे फक्त पालखीच्या स्वागतासाठी. इथं पालखी ठेवणार अशा प्रकारे बघू शकता रांगोळी काढलेली आहे. थोडे Dadar east, Dadar T T इथे ईस्टला आल्यानंतर बघू शकता इथपर्यंत ही पालखी आलेली आहे, पालखीची निशाणी. आणि पालखीच्या स्वागतासाठी अशी प्रत्येक ठिकठिकाणी अशी जय्यत तयारी केलेली आहे, म्हणजे अशी तयारी आहे.
एकच लीला sai leela. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर. तुमचं सर्वांचं स्वागत आहे utsav majhya maharashtracha ह्या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण चाललो आहे लालबागमध्ये. अगदी वर्षभरापासून ते आपण सणाची वाट पाहत असतो ना, तो एक sai leela palkhi सोहळा. आणि म्हणतात ना की महाराष्ट्रामधील वज्रमंडित राजा पालखी सोहळा असा हा पालखीचा मान. पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे काय, अगदी पालखी जे निघते तेव्हा अशी अल्लोट अशी गर्दी असते पालखी सोहळ्याला. आणि नंतर पालखी निघाल्यानंतर रस्त्यावर अगदी जागोजागी ह्या रांगोळ्या काढतात पालखीच्या स्वागतासाठी. खूप अशी पालखी ही पाहण्यासारखी असते. आता आज sai leela palkhi निघते तर उद्या असणार आहे sai sevak palkhi दादरची. त्या सर्व पालखी आहेत ना अं, रामनवमी निमित्त निघतायत. म्हणजे एक अं, रामनवमीला एक दोन दिवस आधी तिकडे पोहोचतात आणि असा उत्सव संपूर्ण पाहण्यासारखा असतो. पाच सहा जो हा उत्सव आहे ना हा एकदम पाहण्यासारखा, कधीही न संपणारा प्रवास, स्वर्गसुखाची वारी.
आणि साई पदयात्रा एक अनुभव तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ ना मित्रांनो म्हणजे कसं आहे, ही पालखी जेव्हा निघते ना तेव्हा पालखी ही दादर, लालबाग, दादर, चुनाभट्टी आणि गावठण चेंबूर असा ह्या मार्गस्थ निघते, नंतर मग ठाणा मार्गे जाते. हा आता पालखीचा पहिला दिवस. आपण हे दोन ते तीन पार्टमध्ये हा व्हिडिओ बनवणार आहे. ही पालखी इथून निघणार आहे, त्यामुळे हे सर्व पूर्ण तुम्हाला आजचा हा जो प्रस्थान सोहळा संपूर्ण पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर पालखी जेव्हा सायन हॉस्पिटलमध्ये जाते तो देखील एक पार्ट तुम्हाला वेगळा बघायला मिळणार. आणि रात्री जेव्हा पालखी ही जेव्हा गावठण चेंबूरमध्ये जाते, एकदा छोट्या जागेमध्ये तिकडे पालखीची उठबस होते, तो देखील व्हिडिओ तुम्हाला वेगळा पाहायला मिळणार आहे. तर आपण जसं जसं हे तीन पार्टमध्ये व्हिडिओ बनवणार आहे, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आजचा व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये साईराम लिहायला विसरू नका. तर आता डायरेक्ट जाऊया आपण लालबागमध्ये, कारण का आता वाजले बरोबर नऊ, तर आपण थोडं वेळ निघणार आहोत. बारा वाजता ही पालखी निघणार आहे. तर पालखी निघायच्या आधी एक दीड तास आधी जो माहोल असतो ना तो एकदम पाहण्यासारखा असतो. चला मित्रांनो जाऊया लालबागमध्ये. तोपर्यंत ओम साईराम.
साईराम. तर आता आपण पोहोचलो आहे लालबागमध्ये. घरातून निघाला होता, बरोबर वाजले सव्वा अकरा. आता आपण जाऊया तिकडे मंडळामध्ये काय कशा प्रकारे तयारी केलेली आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळेल. आता जाऊया, एक तासभर उरलेला आहे पालखी सोहळा प्रस्थान होण्यासाठी. तयारी फक्त काय काय झालेली आहे ती बघूया फक्त. आणि आता फक्त आलेलो आहे आतमध्ये, इकडे एंट्री. आता हा रस्ता संपूर्ण भरून जाणार आहे. ढोल ताशा पथक यांची तयारी सुरू आहे आणि रथ वगैरे सजवलेला आहे. समोर बघूया आपण, ढोल ताशा पथक यांची ही तयारी चालू आहे. एक अंदाज तुम्हाला फक्त एक माहोल दाखवायचा आहे. हा, इकडे गुरुदत्त बीट सायन चुनाभट्टी. तर आपल्याला ढोल ताशा पथक त्याबरोबर हे आणि हा रथ बघायला मिळतोय सजवलेला, जबरदस्त. जय साईनाथ. साईबाबांचा हा जुना फोटो एकदम आणि मस्त छान प्रकारे रथ सजवलेला आहे. तुम्ही फक्त एक जरा एक अंदाज घ्या की कशा प्रकारे तयारी ही सुरू आहे. साईलीलाचे मानकरी हो हो शकता. आता आपण एंटर केलेलं आहे इथे आतमध्ये. हा मेन गेट आहे आणि इकडे आता इथून पालखी निघेल त्यावेळीचा माहोल बघण्यासारखा असेल. Saileela Mandal Lalbaug आपले सहर्ष स्वागत करीत आहे. सर्व जे पदयात्री त्यांची तयारी म्हणजे म्हणजे मोस्ट ऑफ आलेले आहेत. एक बारा वाजता पालखी निघते ना, तर आता ही जी ला लाईन लागलेली आहे ना ती बाबांच्या दर्शनासाठी लागलेली आहे. म्हणजे पालखीचं आता दर्शन घेतील. आपण जाऊया आतमध्ये. आता आपण हा मेन गेट समोर आहे आणि saileela Mandal Lalbaug समोर पालखी आहे ना, इथं दर्शन ठेवले, सर्वजण पाया पडतात. समोर ही आता प-, पालखीची निशाणी आहे आणि सर्व जय्यत तयारी इकडे तुम्ही पा-, पाहू शकता. आपण थोडा जाऊया पालखीचं दर्शन घेऊया. आता थोड्याच वेळात साईबाबांची आरती होईल.
साई मंडपात यायचं.
टायमिंगला आलो आपण. आता आपला थोडासा आरती मिळणार आहे साईबाबांची.
महाराज की जय. घेऊया पंचारती, करू बाबांची आरती, करू साईंची आरती, करू बाबांची आरती.
हा, मधून घे.
साईलीला पालखी बाहेर घेतो आहे, कृपया दर्शनाला इथे थांबू नका.
आता अ, पालखी थोड्या वेळात आता प्रस्थान होणार आहे. समोर आहे पालखीचे निशाणी, इकडे पालखी आहे, इकडे ढोल ताशा पथक वाजतोय, आपण जाऊया बघायला. हा, मस्त रथ आता सजवलेला आहे. केदारनाथ ढोल ताशा पथक. आता आपण आहे निशाणी बरोबर आणि मस्त एक आवाज आहे एक श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई
बाबा की जय, साईनाथ महाराज की
जय.
एकच महाराज, एकच लीला, एकच लीला. तर आता आपण आहे saileela palkhi सोहळ्यामध्ये आलेलो आहे आणि तो म्हणतात ना saileela palkhiचा आकर्षण म्हणजे जे बुवाचा डान्स. तर आता महेंद्र काका, आता आपण आता बघूया डान्स वगैरे करणार आहेत, आपण बघूया. तयारी वगैरे झाली? मस्त की दहा दिवसाचा प्रवास ते गोवा करणार आहेत. आपण जाऊया तर मस्त की डान्स वगैरे बुवांचा घेऊया. चला भेटूया तिथे. रे सच्चिदानंद सद्गुरू, एकच लीला, एकच लीला. साई बाबा की, साईनाथ महाराज की, सबका मालिक. आता निशाणी गेली, त्याबरोबर अब्दगिरी आहे आणि या निशाणीच्या पुढे कोण जात नाही, ह्याच्या मागे बरोबर पालखी असते.
साई भक्तांचे हार्दिक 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 स्वागत. Saileela Mandal Lalbaug सालाबादप्रमाणे यंदाही लालबाग ते शिर्डी साई पालखीचं आगमन आपल्या इमारतीच्या प्रवेशद्वाराजवळ झालेले आहे.
पालखी आता बरोबर आलेली आहे परळला आणि ठिकठिकाणी बघू शकता पालखीच्या स्वागतासाठी जय्यत तयारी तर आहे, पण जसं जे पदयात्री चालणार आहेत त्यांच्यासाठी काय काय ठिकाणी नाश्ता वगैरे आहे, फळं वगैरे फळं वाटप चालू आहेत. इथं आता कलिंगड वाटत आहेत. आपण जाऊ पुढे. आता तिथे ना प्रत्येक ठिकाणी हे पालखीचं स्वागत हे केलं जातं आणि छान प्रकारे रांग रांगोळी काढलेली आहे, दाखवतो तुम्हाला, बघू शकता छान प्रकारे रांगोळी काढली आहे. ही फक्त पालखीच्या स्वागतासाठी इथं पालखी ठेवणार. अशा प्रकारे बघू शकता रांगोळी काढलेली आहे. आता थोडा वेळ पालखी येईल इकडे. ठिकठिकाणी अगदी दिग्गज तयारी हे प्रत्येक ठिकाणी केली आहे आणि संपूर्ण हे साई पदयात्री चालत आहेत.
स्वागत. श्री sai leela Mandal Lalbaug ते शिर्डी पदयात्रेक पालखीचे आगमन आपल्या इमारतीजवळ झालेले आहे. सर्व साई भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की साई.
आता आपण आलेलो आहे भोईवाडा परळ. पालखी इकडे आलेला आहे. पाहू शकता तुम्ही ठिकठिकाणी म्हणता ना की सर्वजण हे जय्यत तयारी केलेलं आहे स्वागतासाठी पालखीच्या. इकडे पाहू शकता दैवांचा फोटो वगैरे आहे. आता इथे थोडं पालखी येईल. अं, इथे बरोबर खाली आहे ना रांगोळी काढलेली आहे, तर पालखी येईल आता. मित्रांनो आत्ता आपली पालखी ही आलेली आहे दादर ईस्टला आणि आता आपण आहे निशाणी बरोबर. अब्दगिरी आहे, निशाणी आहे पालखीची. पुढे आपला रथ आहे साई लीला पालखीचा, जाऊया पुढे. आता इथे पुढे हनुमान मंदिर आहे, त्या हनुमान मंदिरामध्ये पालखीचं दर पालखी भेटवणार आणि आता मग पुढे निघणार, प्रस्थान होणार पुढे. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे निशाणी बरोबर, पाल पालखी बरोबर अडीच वाजले, दादरला आलेलं आहे, दादर ईस्टला. आणि पुढे रथ आहे पालखीचा, साई रथ. साईनाथ महाराज की जय.
Dadar east, Dadar T T म्हणजे ईस्टला आल्यानंतर बघू शकता इथपर्यंत ही पालखी आलेली आहे, पालखीची निशाणी. आणि पालखीच्या स्वागतासाठी असे प्रत्येक ठिकठिकाणी अशी जय्यत तयारी केलेली आहे, म्हणजे अशी तयारी आहे. आणि त्याच प्रकारे बघू शकता कशा प्रकारे हा टेबल सजवलेला आहे. म्हणजे इथे याच्यावर पालखी ठेवणार. मात की ओम साईराम बाबा की जय. आता ही निशाणी इथे पालखीचं वगैरे स्वागत होईल. पुढे मंदिर आहे, मंदिरामध्ये पालखी भेटवणार आणि नंतर मग आपण निघूया. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की. मित्रांनो आता आपण आहे दादर ईस्टला, पालखी मागे आहे, निशाणी आता पुढे आलेली आहे. आपण आता आलो आहे श्री हनुमान मंदिर इथे. आता पालखीची भेट होणार इथे हनुमान मंदिरामध्ये आणि त्यानंतर पालखी इथून निघणार आहे पुन्हा हनुमान मंदिरामधून. तर सर्व जे पदयात्री आहेत तिकडे थांबलेत पालखीसाठी.
तर आता मगाच्या निशाणी गेलेली पुढे गेले आणि आता साईबाबांची पालखी आलेली आहे. आता हनुमान मंदिरामध्ये साई साई पालखीची भेट होईल आणि नंतर पालखी इथून निघणार आहे. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आता ही पालखी मार्गस्थ होणार पुढे सायन चुनापट्टी करत रात्री चेंबूर गावठाणमध्ये हा पालखीचा आजचा संध्याकाळचा भंडारा आहे. मित्रांनो थांबूया इथेच, मंदिरामध्ये भेट झाली साई पालखीची. तर आता आपण इथे थांबूया. आता संध्याकाळी ही जी पालखी रात्रीची पालखी आहे ना ती चेंबूर गावठाणमध्ये जाणार आहे. तर तिथला आपण एक सेपरेट भाग दोन हा पालखीचा बनवूया. आता इथे थांबा. तुम्हाला आता हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओवर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट साईराम लिहायला विसरू नका. भेटूया अशा पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम.
साईराम. ठिकठिकाणी लाडू वाटप. आता आपण आहे दादर टीटीला.